विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आम आपण आमचा युनिव्हर्सल अकॅडमी हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावं, जेणेकरून आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला सहज आणि सोपं जाईल. आपण याच्या आधीच्या तासिकेमध्ये नाम, नामाशी संबंधित घटक हा घटक इथं पाहिलेला आहे. तर नामाशी संबंधित जो घटक आहे आपल्याला पाहायचा आहे लिंग विचार. लिंग, वचन, पुरुष आणि विभक्ती हा घटक या नामाशी संबंधित आहे. त्याच्यातला लिंग विकार आजच्या तासिकेमध्ये आपण इथं पाहणार आहोत. आपण आमचं चॅनल बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि शेअर करावं, जेणेकरून आपल्याला हे व्या मराठी व्याकरण हा जो काही घटक आहे तो समजण्यासाठी सोपं जाईल आणि इतरांनासुद्धा सहकार्य होईल. आता पाहू आपण इथं लिंग विकार म्हणजे काय. आता वाक्यातील नाम आहे, या नामाच्या रूपावरून तो शब्द किंवा तो वस्तू, ती वस्तू, तो प्राणी हे कोणत्या जातीतला आहे, तो स्त्री जातीतला आहे, पुरुष जातीतला आहे किंवा दोन्हीपैकी तिसऱ्याच जातीचा आहे, असा ज्यावेळी बोध होतो त्याला व्याकरणाच्या भाषेमध्ये लिंग असं म्हटल्या जाते. आणि मराठी व्याकरणामध्ये लिंगांचे तीन प्रकार मानले गेलेले आहेत. त्यामध्ये स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुंसकलिंग असे तीन प्रकार मानले गेलेले आहेत. एखादा वस्तू असेल, एखादा प्राणी असेल, एखादा पदार्थ असेल, तो स्त्री जातीचा आहे किंवा त्याच्यातून त्या पदार्थामधून स्त्री प्राण्याचे गुणधर्म जसे कोमलपणा, हळुवार आवाज, चांचल्य वृत्ती अशा प्रकारचे जे वैशिष्ट्य दिसून येत असेल तर त्या नामाचं, त्या वस्तूचं लिंग आपण स्त्रीलिंग मानत असतो. परंतु त्याच्या व्यतिरिक्त, त्याच्या उलट जर त्या शब्दामधून एखादा कणखरपणा, राकटपणा, कठोरपणा असे पुरुष प्राण्याचे गुणधर्म दिसून येत असेल तर त्या ठिकाणी धैर्यवृत्ती, धीरवृत्ती दिसून येत असेल तर त्या नामाचं लिंग हे पुल्लिंग असतो. आणि ज्या वस्तूमधून, प्राण्यामधून दोन्हीचा बोध हो न होता तिसऱ्याच प गोष्टीचा बोध होत असेल तर त्या नामाचं लिंग आपण नपुंसक लिंग असे मानत असतो. तर आता आपण सुरुवातीला समजावून घेऊ याच्यातील पुल्लिंग किंवा स्त्रीलिंग म्हणजे काय ते, आणि त्याचे उदाहरणंसुद्धा आपल्याला लक्षामध्ये घ्यायचे आहेत. तर स्त्रीलिंग जेव्हा ज्या वस्तूमध्ये स्त्री प्राण्याचे गुणधर्म आढळून येतात त्यास आपण स्त्रीलिंग असे म्हणतो. आणि ते कोणत्या लिंगाचं नाम आहे हे स ठरवण्यासाठी आपण तो, ती, ते या सर्वनामाचा वापर करत असतो. जर स्त्रीलिंगी ते नाम असेल तर ती या सर्वनामाचा आपण इथं वापर करत असतो. जसं पक्षी आहे मैना. आता मैना हा पक्षी स्त्रीलिंगी आहे, पुल्लिंगी आहे की नपुसकलिंगी आहे हे ठरवण्यासाठी आपण काय करतो, सर्वनामाचा वापर करतो. आणि या ठिकाणी ती हे सर्वनाम काय होते, या नामाला लागू होतो, म्हणून मैना हे काय तर स्त्रीलिंगी शब्द आहे. त्यानंतर आपण याच्या नंतर पाहतो इथं की मुलगी हे एक नाम आहे, तर या ठिकाणी तो लागू होतो का? तो हे सर्वनाम लागू होत नाही, म्हणून हे पुल्लिंगी नाही. तर आपण काय करतो या ठिकाणी ती हे सर्वनाम लागू होते, म्हणून या नामाचं लिंग आपण स्त्रीलिंग मानत असतो. दुसरं उदाहरण बघा इथं, आता वीज आहे आकाशातली वीज, तर या ठिकाणी तो हे सर्वनाम लागू होतो का? होत नाही, म्हणून आपण काय त्याला कोणतं सर्वनाम लागू करतो? ती हे सर्वनाम लागू करतो, म्हणून वीज या नामाचं लिंग काय तर स्त्रीलिंग आहे. त्यानंतर त्याच्याच व्यतिरिक्त उदाहरणार्थ वाघीण, आता या वाघीण या नामाचं लिंग आपल्याला ठरवायचं आहे, तर काय करणार आपण? सर्वनाम वापरणार. या ठिकाणी ते लागू होते का? होत नाही, तर त्याच्याऐवजी आपण काय करतो? ती हे सर्वनाम वापरतो आणि ती हे सर्वनाम ज्या ना नामाला लागू होत असेल त्या नामाचं लिंग हे स्त्रीलिंग असतं. त्यानंतर बघा इथं गाय, गाय सुद्धा एक काय नाम आहे. आता या ठिकाणी कोणती कोणता सर्वनाम लागू होईल? तो, ती, ते. ते लागू होते का इथं? ते गाय म्हणतो का आपण? म्हणत नाही. तर या ठिकाणी काय होतं इथं ती लागू होतो आणि ती हे सर्वनाम गाय या नामाला लागू होतो, म्हणून गाय हे या नामाचं लिंग काय इथं स्त्रीलिंग आहे. कोणतंही नाम बघा, त्या नामाला सर्वनाम वापरून पहा, कोणतं सर्वनाम लागू होतो, ती हे सर्वनाम लागू होत असेल तर त्या नामाचं लिंग आपण डायरेक्टली स्त्रीलिंग मानायला पाहिजे. आता पाहू त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या उलट पुल्लिंग आहे. आता पुल्लिंग या नामाची व्याख्या पा पाहिलेली आपण की ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो किंवा पुरुष प्राण्याचे गुणधर्म जसे राकटपणा, धैर्यवृत्ती, कणखरपणा, भारदस्त आवाज अशा प्रकारचे किंवा मोठा आकार असं दिसून येत असेल त्या नामातून, तर त्या नामाचं लिंग आपण पुल्लिंग मानत असतो. आता उदाहरण पाहू आपण. उदाहरणार्थ बघा इथं इथं मुलगा हे नाम घेतलं आपण, ठीक आहे. तर या मुलगा या नामाला कोणतं सर्वनाम लागू होतो? ते मुलगा लागू होतो का? ती मुलगा लागू होतो का? तर होत नाही. तर या ठिकाणी आपण काय करतो? तो हे सर्वनाम वापरतो. तर तो मुलगा, तो हे सर्वनाम ज्या नामाला लागू होतो त्या नामाचं लिंग काय असते? तर पुल्लिंग असते. त्याच्याऐवजी आपण इथं घेतलं वाघ. आता या ठिकाणी का कोणतं सर्वनाम लागू होतो? तो. मन वाघ या नामाचं लिंग सुद्धा पुल्लिंग आहे. त्याच्याऐवजी आपण इथं पाहिलेले दगड, धोंडा, तर हे काय याच्यातून जे काही गुणधर्म आहे याचा कणखरपणा दिसून येतो, कडकपणा याच्यातून दिसून येतो, म्हणून या नामाचं लिंग काय पुल्लिंग आहे. परंतु आपण या ठिकाणी इथं ती दगड म्हणतो का? नाही, तर इथं तो लागू होतो. धोंडा काय होतो इथं? तो हा शब्द लागू होतो, तो हा सर्वनाम लागू होतो, म्हणून या नामाचं लिंग काय इथं पुल्लिंग आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही प्राणी असतात, जसं इथं घोडा आहे, घोडा या नामाचं लिंग काय इथं? पुल्लिंग आहे. इथं काय सर्वनाम कोणता वापरला जातो? तो. थांबायचं, चालू दे. तो हे सर्वनाम वापरलेले घोडा या नामाला, म्हणून घोडा या नामाचं लिंग सुद्धा काय इथं? पुल्लिंग आहे. त्याच्याऐवजी आपण जर या ठिकाणी एकारांत वापरला असता अनेक वचनामध्ये घोडे, तर या ठिकाणी तो घोडे असं लागू होत नाही. इथं काय होते? ते सर्वनाम लागू होतो आणि ते सर्वनाम जिथे लागू होत असेल तो असतो नपुसक लिंग. आपण पाहणार आहोत इथं पुल्लिंगी शब्द आणि त्याची उदाहरणं आपण इथं पाहत होतो. बघा आता दुसरं उदाहरण पाहू आपण इथं पोपट. जसं मैना पाहिलेलं होतं आपण इथं ती सर्वनाम लागू झालं म्हणून स्त्रीलिंग, त्याच्याऐवजी आपण इथं पोपट हे नाम घेऊ, पोपट. आता इथं ती लागू होतो का? तर होत नाही. इथं काय लागू होतो? तो लागू होतो आणि तो हे सर्वनाम ज्याला लागू होतो त्या नामाचं लिंग काय असते इथं? पुल्लिंग असते. स्त्रीलिंग झालं आणि पुल्लिंग झालं. त्यानंतर इथं नपुसक लिंग. या नपुसक लिंगाची व्याख्या पाहू आपण, त्याची उदाहरणं सुद्धा आपल्या लक्षामध्ये घ्यायची आहे की ज्या नामावरून पुरुष अथवा स्त्री या दोन्ही जातीचा बोध होत नसून तिसऱ्याच कोणत्या तरी जातीचा बोध होतो तेव्हा त्या नामाचं लिंग हे नपुसक लिंग मानल्या जाते. उदाहरणार्थ बघा, जसं आपण मुलगा पाहिलेला आहे, मुलगा हा पुल्लिंग होता, मुलगी ही स्त्रीलिंग होतं, तर त्याच्याऐवजी आपण मूल हे सर्वनाम वापरू. तर मूल या सर्वनामाचा इथं ना तो लागू होतो ना ती लागू होते. इथं कोणता सर्वनाम लागू होतो? ते मूल. तर ते हे सर्वनाम लागू होतो म्हणून या नामाचं लिंग काय इथं नपुंसक लिंग आहे. दुसरं उदाहरण बघा, इथं मूलच्या ऐवजी आपण घेऊ इथं फूल. तर इथं काय ते हे सर्वनाम लागू होत, तोही लागू होत नाही आणि ती सुद्धा लागू होत नाही. तर इथं काय झालेलं आहे? एकटा फूल आहे म्हणजे ते फूल, ते हे सर्वनाम लागू होतो फूल या नामाला, म्हणून या नामाचं लिंग सुद्धा काय तर नपुंसक लिंग आहे. त्यानंतर बघा इथं पुस्तक हे एक नाम आहे, पुस्तक. आता पुस्तक या नामामधून पुरुष जातीचाही बोध होत नाही आणि स्त्री जातीचा सुद्धा बोध होत नाही, म्हणून या ठिकाणी आपण ते सर्वनाम इथं लागू पडते, ते पुस्तक, म्हणून या नामाचं लिंग काय इथं नपुंसक लिंग आहे. दुसरी गोष्ट, नपुसक लिंगी शब्द ओळखण्यासाठी एखादी वस्तू असेल, एखादा पदार्थ असेल आणि त्याला सामान्य प्रकारामध्ये स्त्री सुद्धा वापरत असेल आणि पुरुषही वापरत असेल तर त्या नामाचं लिंग आपण काय मानतो इथं नपुंसक लिंग मानतो. काही खाद्यपदार्थ सुद्धा त्याच्यामध्ये इथं येतात. जसं आपण इथं पाहिलेलं एक नाम आहे इथं तंबाखू. आता तंबाखू पुल्लिंगी आहे की स्त्रीलिंगी आहे? तर दोन्ही वापरतात त्या ठिकाणी आणि दोन्ही वापरत नाहीत, तर त्या ठिकाणी त्या नामाचं लिंग काय इथं नपुंसक लिंग आहे, तंबाखू. त्यानंतर दुसरं उदाहरण बघा इथं काही जसं वासरू आहे, गाय पाहिलं आपण, ती गाय, तिथं काय ती सर्वनाम लागू लागू होतो म्हणून स्त्रीलिंग आहे. त्याच्याऐवजी आपण बैल हा शब्द वापरला, तिथं काय होतो तो हे सर्वनाम लागू होतो म्हणून बैल हे काय तर पुल्लिंगी आहे. परंतु त्याच्या व्यतिरिक्त वासरू हा शब्द आपण इथं वापरलेला आहे, तर वासरू या ठिकाणी तोही लागू होत नाही आणि ती सुद्धा लागू होत नाही. तर कोणतं सर्वनाम लागू होतो वासरू या नामाला? ते हे सर्वनाम लागू होतो म्हणून त्या नामाचं लिंग हे नपुंसक लिंग आहे. स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुंसक लिंग हे तीनही लिंग आपण या ठिकाणी इथं पाहिलेले आहेत. कोणताही शब्द घ्या, वासरूच्या ऐवजी आपण घेतलं इथं कोकरू, काय होईल या ठिकाणी? कोकरू नपुंसक लिंगी आहे का नाही? त्याच्यातून लहान आकार जर दिसून येत असेल, जसं बघा इथं दोरा, दोरा या ठिकाणी शब्द लागू होतो तो, म्हणून काय तर पुल्लिंगी आहे. पण त्याच्याऐवजी आपण इथं घेतला दोरी, तर इथं तो लागू होते का नाही? इथं काय होते? ती लागू होतो, म्हणून काय इथं स्त्रीलिंगी आहे. पण त्याच्याच ऐवजी आपण इथं घेतलं दोरखंड, तर या ठिकाणी काय तो इथं नपुंसकलिंगी आहे, ना स्त्रीलिंगी आहे ना पुल्लिंगी आहे. मग अशा प्रकारे तो, ती, ते या सर्वनामाचा वापर करून आपण पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी असे नामाचे प्रकार इथं ओळखू शकतो, नामाचे लिंग ओळखू शकतो. तर नामाशी संबंधित लिंग हा घटक झालेला आहे. त्यानंतर वचन, मराठीमध्ये दोनच वचने मानल्या गेलेली आहेत. वचन हा घटक आपण इथं समजावून घेऊ.